नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईमधून सगळ्यात मोठी बातमी शिवसेना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यासाठी. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा निकाल. आधीच मुंबईतील एवढ्या जागांवरती विजय, तर राज ठाकरेंनाही मिळाला मुंबईतून विजय. भारतीय जनता पार्टी शिंदे गट यांचा दारुण पराभव. निवडणूक होण्याआधीच ठाकरेंच्या शिवसेनेने मनसेने मुंबईत खोलली खाती. भाजपाला लाखेर झोप उडाल्याचं चित्र मुंबईमध्ये. उद्धव ठाकरे यांच्या शिवसैनिकांचा मातोश्रीवरती जल्लोष, मातोश्रीच्या बाहेर जल्लोष. अखेर शिवसेना भवनच्या बाहेर ठाकरेंच्या शिवसैनिकांची गुलाल उधळत जल्लोषाची घोषणा. नेमकं काय घडलं मुंबईत? कोणकोणत्या प्रभागातून उद्धव ठाकरेंचे उमेदवार झालेत विजयी? निकाल लागण्याअगोदरच उद्धव ठाकरेंना अखेर मुंबईतून पहिला अतिशय महत्त्वाचा निकाल आलाय हाती. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या धर्तीवरती आज मुंबई महानगरपालिकेत अर्जाची छाननी सुरू होती. अर्जाची छाननी सुरू असतानाच या दरम्यान मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी नक्कीच आनंदाची बाब, तर भाजप आणि शिंदेगटासाठी झोप उडवणारी, मुंबई हातातून घेऊन निसटून जाणारी सगळ्यात मोठी खबर आता समोर येऊ लागली आहे. मुंबई महानगरपालिका उद्धव ठाकरेंनी, राज ठाकरेंनी, दोन्ही ठाकरे बंधूंनी अतिशय प्रतिष्ठेची केली आहे. या निवडणुकीसमोर भाजपने आणि शिंदे गटांनी देखील मोठे आव्हान त्यांना उभं केलंय. मुंबई महानगरपालिका कोणत्याही स्थितीमध्ये जिंकायची हा भाजपचा फॉर्म्युला सध्या मुंबईत कामी येताना दिसत नाहीये. कारण की मुंबईमध्ये भाजपला शिंदेंना जबर धक्का देण्यास ठाकरे बंधूंना अखेर मोठं यश आल्यामुळे ठाकरेंच्या शिवसैनिकांनी मुंबईत मोठा जल्लोष केल्याचं आपण पाहतोय. राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे ही युती महायुतीला जड जाईल, अनेक पत्रकारांच्या आणि मुंबईतील राजकीय नेत्यांच्या या त्यांच्या प्रतिक्रिया येत होत्या. त्या प्रतिक्रिया समोर येत असतानाच महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं राजकीय गणित सध्या समोर येत असतानाच उद्धव ठाकरे आणि मनसेने यांनी कुठे मिळवला विजय ते देखील पाहणं गरजेचं आहे. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याची अखेरची तारीख उलटून चोवीस तास होत नाही तोवर महायुतीला मुंबईत जबरदस्त धक्का बसलेला आहे. यातील मनसेला आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला दोघांनाही अतिशय मोठा विजय या ठिकाणी संपादित होऊ घातला आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याचा कालचा शेवटचा दिवस होता. यानंतर आज अर्जाची छाननी सुरू झाली. या सगळ्या पार्श्वभूमीवरती एक महत्त्वाची घडामोड मुंबई महानगरपालिकेतून समोर आली असून एक एक नगरसेवक किती महत्त्वाचा असताना मुंबई महानगरपालिकेत मात्र भाजप आणि शिंदे सेनेचे उमेदवार बाद झालेले आहेत. त्यामुळे मतदान होण्याआधीच दोन प्रभागातून महायुती स्पर्धेतून बाद झाले आहे. मुंबई महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दोनशे अकरा आणि प्रभाग क्रमांक दोनशे बारामध्ये महायुतीचे उमेदवार रिंगणामध्ये नाहीयेत, ते बाद झालेले आहेत. म्हणजेच मुंबईतील प्रभाग क्रमांक दोनशे अकरा महायुतीत शिंदे सेनेला सुटला होता. कागदपत्रांची पूर्तता न केल्याने शिंदे सेनेच्या उमेदवाराचा अर्ज स्वीकारला गेला नाही, परंतु अखेर अर्ज बाद राहिला. त्यांना जायला उशीर झाल्यामुळे त्यांचा अर्ज भरता आला नाही. तर प्रभाग क्रमांक दोनशे बारामध्ये भाजप उमेदवार मंदाकिनी खामकर यांचा उमेदवारी अर्ज देखील स्वीकारला गेला नव्हता. एबी फॉर्म मिळाल्यानंतर खामकर अर्ज दाखल करण्यासाठी कार्यालयात पंधरा मिनिटं उशिरा पोहोचल्या, त्यामुळे त्यांचा अर्ज स्वीकारला गेला नाही. प्रभाग क्रमांक दोनशे अकरा प्रभाग क्रमांक दोनशे बारामध्ये शिंदे सेना आणि भाजप उमेदवार निवडणुकीच्या आखाड्यात नाहीयेत. आजूबाजूच्या प्रभागामध्ये महायुतीला धक्का बसला आहे. प्रभाग क्रमांक दोनशे बारामध्ये ठाकरे बंधूंच्या युतीकडून मनसेच्या श्रावणी हळदणकर निवडणूक लढत आहेत. त्यांच्यासमोर अखिल भारतीय सेनेच्या गीता गौरी, काँग्रेस आणि अन्य पक्षांच्या उमेदवारांचे आव्हान आहे. पण या भागातील ठाकरे बंधूंची एकत्रित ताकद पाहता हळदणकर यांचा विजय निश्चित मानला जात आहे. त्यामुळे मनसे प्रभाग क्रमांक दोनशे बारामधून खातं उघडण्याची दाट शक्यता नव्हे तर आता फिक्स झालंय.
मुंबईतील दोन प्रभागामध्ये धक्का बसलेल्या भाजपनं कल्याणात मात्र विजय मिळाल्याचं चित्र सध्या समोर येत आहे. मात्र मुंबईत दोन्ही जागा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आणि मनसेला मिळाल्यामुळे सत्तेसाठी यांना केवळ एकशे बारा जागांची गरज असल्याचं सध्या दिसतंय. त्यामुळे निवडणूक होण्याआधीच, मतदान होण्याआधीच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने मुंबईत मात्र खातं खुलल्याचं यावरून पुन्हा एकदा स्पष्ट होतोय. याचीच कुणकुण लागली असताना शिंदे सेना आणि भारतीय जनता पार्टीने मात्र याविषयी संताप व्यक्त केला असून आपल्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांवरती त्यांनी याचं पूर्णपणे भुपीट टाकलंय. या सगळ्या कारणामुळे शिंदे सेना आणि भारतीय जनता पार्टी मुंबईत बॅकफुटवरती, तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना मुंबईमध्ये फुलफॉर्ममध्ये असल्याचं दिसतंय. त्यामुळे दोन जागा जास्त निवडून आल्यामुळे ठाकरेंना मात्र मुंबईत खूप मोठं वरचढ प्राप्त झाले आहे. यावरती प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.
मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महत्त्वाची बातमी मुंबईमधून. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मुंबईमध्ये प्रचंड मोठा जल्लोष, तर मुंबईत शिंदे गटाची वाथा. ठाणे जिल्ह्यात एकनाथची शिवसेना उद्ध्वस्त. त्यांच्याच शिलेदारांकडून एकनाथ शिंदेंना जय महाराष्ट्र करत अनेक नगरसेवक, जिल्हाप्रमुख यांनी शाखा प्रमुखांनी थेट राजीनामास्त्र केलंय. कोण कोण आहेत मुंबईतील नगरसेवक, ठाण्यातील नगरसेवक तसेच जिल्हाप्रमुख आणि शिवसेना शिंदे सेनेचे संपर्क प्रमुखांसह अनेक माजी राज्यमंत्र्यांनी देखील शिंदे सेनेला केलाय सर्वात मोठा जय महाराष्ट्र. इकडे उद्धव ठाकरेंची मुंबईमध्ये ताकद जबरदस्त वाढली असताना शिंदे सेनेमध्ये उठलेलं हे वावटं आता मात्र शांत व्हायला तयार नाही. ज्या वादळामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी आपले उमेदवारी अर्ज जाहीर केले आणि अर्ज भरले, या वादळात आता कोणही थांबणार नाही, सगळ्यांचा पालापाचोळा होईल असं उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी आज प्रसार माध्यमावरती म्हटलंय. ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईतून मिळणारा प्रतिसाद बघता आजच्या राजकारणातील सगळ्यात मोठी खबरात. मुंबईतून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये कोणकोणत्या नगरसेवकांनी, कोणकोणत्या नेत्यांनी आणि कोणकोणत्या जिल्हाप्रमुखांनी केलाय प्रवेश याची सविस्तर यादी आपल्यापर्यंत पोहोचली आहे. मित्रांनो, आता सविस्तर बघूया महाराष्ट्राच्या राजकारणातील आलेल्या सगळ्यात मोठ्या घडामोडी. नेमकं काय घडलंय ठाणे जिल्ह्यात आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं अखेर राजकारण कशाप्रकारे पुढे आलंय? मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये भाजपमध्ये आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रचंड बंडाळी पाहायला मिळाली. राज्यामध्ये एकोणतीस महानगरपालिकांचा अर्ज भरायचा आज शेवटचा दिवस. दुपारचे तीन वाजता शेवटची शेवटची वेळ. या वेळेनंतर मात्र शिंदे गटातील नेत्यांनी आपले राजीनामास्त्र काढत एकच खळबळ उडवून दिल्याचं सध्या शिंदे सेनेत समजतंय. आता कोण कोण आहेत ते त्यांच्या नावांची यादी देखील आपण आता पाहणारच आहोत. मात्र मित्रांनो, सुरुवातीला बघूया एकनाथ शिंदेच्या ठाण्या जि ठाणे जिल्ह्यामध्ये, ठाणे शहरामध्ये भाजपने एकनाथ शिंदेंच्या विरोधात बहुतांश भाजपचे बंडखोर उभे केल्याचं चित्र ठाण्यात सध्या जाणवतंय. बंडखोरांना बाजूला करून ठाण्यात कसं जिंकता येईल या बाजूची रणनीती एकनाथ शिंदे आखतीलच. मात्र सध्या तरी बंडखोरांनी भाजपाला घेरल्याचं ठाण्यात जाणवतंय.
ज्या ठाण्यातून ज्या टेंभी नाक्यावरून शिंदेसेनेचं राजकारण शिजतंय त्याच टेंभी नाक्यामध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्याचं सध्या जाणवतंय. सगळ्यात मोठी चूक या ठिकाणी झाली असून शिंदेसेनेच शिंदे यांच्या ठाण्यात टेंभी नाक्यावरूनच बंडखोरी झालेली पाहायला मिळतेय. एकनाथ शिंदे यांच्या अत्यंत जवळचे मानले जाणारे टेंभी नाक्याचे शाखा प्रमुख यांनी शिंदे सेनेत आपली बंडखोरी केलेली आहे आणि ही बंडखोरी भाजपला चांगली जिव्हारी लागू शकते आणि एकनाथ शिंदेंना देखील त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये प्रचंड मोठा पराभव सहन करावा लागतोय. निखिल बुडजुडे शिवसेना शाखा प्रमुख शिंदे गट यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करत तिकीट न मिळाल्यामुळे निखिल बुडजुडे यांनी आपला अर्ज दाखल केलाय. यामुळे शिंदे सेनेत उभी फूट पडल्याचं जाणवतंय आणि हा शिंदेंना सगळ्यात मोठा झटका ठाण्यातून मानला जातोय. त्यानंतर पुढचा झटका म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या सगळ्यात जवळचे मानले जाणारे युवा सेनेचे ठाणे शहर युवा सेना जिल्हाप्रमुख नितीन लांडगे, जे एकनाथ शिंदे यांच्या सगळ्यात जवळचे होते, त्यांनी देखील आता शिंदेची साथ सोडण्याचा निर्णय घेतलाय. आपला राजीनामा थेट पाठवत अतिशय प्रचंड शब्दामध्ये आपली नाराजी त्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे नितीन लांडगे आता पुढे कोणता निर्णय घेणार याकडे लक्ष लागलंय. मात्र त्यांच्या बंडखोरीमुळे शिंदे सेनेला ठाण्यातच घरघर लागल्याचं चित्र सध्या ठाण्यातून समोर येऊ लागलंय. नितीन लांडगे हे शिवसेना शिंदेगट सोडणार का आता आगामी काळ ठरवेल. दुसरा तिसरा महत्त्वाचा प्रवेश म्हणजे मित्रांनो, ठाण्यातील जवळजवळ सहा नगरसेवकांनी आज दुपारीच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. काल रात्री दोन, दुपारी चार अशा मिळून एकंदरीत सहा नगरसेवकांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची साथ दिल्याचं ठाण्यात चित्र समजतंय. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी मुंबईत मात्र शिंदेगट एकाच दगडात गार केल्याचं चित्र मुंबईतून समोर येत आहे. अशा प्रकारे उद्धव ठाकरेंनी मुंबईची भिस्त आपल्या सामान्य कडवटकरांच्या खांद्यावरती दिली आणि ठाण्यात मात्र शिंदे सेनेचं फोडण्याचं तंत्र ठाकरेंनी अवलंबलंय. या सगळ्या घडामोडींमागे उद्धव ठाकरेंचा आवाज मात्र आता प्रचंड गरजतोय आणि पंधरा तारखेला उद्धव ठाकरेंचा आवाज ठाण्यात, मुंबईत, इतरत्र सगळ्या महापालिकांमध्ये गुलाल उधळणार असं शिवसेनेच्या वतीनं सांगण्यात येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात जे काही घडत आहे ते एखाद्या वादळासारखं आहे, थांबायला तयार नाही आणि प्रत्येक क्षणागणिक त्याची तीव्रता वाढत चालली आहे. ठाणे आणि मुंबई या दोन प्रमुख केंद्रांवर आज संपूर्ण राज्याचं लक्ष लागले असताना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने जे राजकीय डावपेच आखले आहेत ते केवळ स्थानिक पातळीवर मर्यादित नसून थेट महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणांना हादरवणारे ठरत आहेत. कारण एकीकडे मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना नव्या जोमाने उभी राहत आहे, शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य संचारलेलं दिसतंय, शाखा शाखांमध्ये पुन्हा एकदा हालचाली वाढल्या आहेत, पदाधिकारी, माजी नगरसेवक, युवा कार्यकर्ते पुन्हा सक्रिय झाले आहेत. तर दुसरीकडे शिंदे गटामध्ये अस्वस्थता, नाराजी, अंतर्गत संघर्ष आणि नेतृत्वावरचा विश्वास कमी होत असल्याचं चित्र अधिकाधिक ठळक होत चाललं आहे.
विशेष म्हणजे ठाणे जिल्हा, जो एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला मानला जातो, ज्या ठाण्यातून शिंदे सेनेची ताकद उभी राहिली, जिथे टेंभी नाक्यासारख्या भागातून सत्ता, संघटन आणि रणनीती शिजली, त्याच ठाण्यात आज शिंदे सेनेला स्वतःच्याच लोकांकडून आव्हान मिळत आहे. शाखा प्रमुख, नगरसेवक, युवा सेनेचे पदाधिकारी, जिल्हास्तरीय नेते हे सगळे एकामागोमाग एक नाराजी व्यक्त करत आहेत आणि काहींनी तर थेट राजीनामे देऊन जय महाराष्ट्र करत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय, ज्यामुळे सामान्य शिवसैनिकांमध्येही संभ्रमाची आणि प्रश्नांची मालिका सुरू झाली आहे. या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशीच ही बंडाळी उघडकीस आली, ज्यामुळे शिंदे गटाच्या नियोजनावर, उमेदवार निवडीवर आणि अंतर्गत संवाद व्यवस्थेवर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. कारण अनेक ठिकाणी तिकीट वाटपावरून असंतोष होता, काहींना डावलण्यात आल्याची भावना होती, तर काहींना भाजपकडून होणाऱ्या दबावामुळे आपली ओळख आणि स्थान हरवत असल्याचं वाटत होतं. याच असंतोषाचा स्फोट ठाण्यात निखिल बुडजुडे यांच्या अपक्ष उमेदवारी अर्जातून स्पष्टपणे दिसून आला, कारण हे केवळ एका शाखा प्रमुखाचं बंड नव्हतं, तर शिंदे सेनेच्या संघटनात्मक शिस्तीवरचा मोठा आघात होता. आणि त्यानंतर नितीन लांडगे यांसारख्या जवळच्या सहकाऱ्याचा राजीनामा म्हणजे शिंदे सेनेसाठी धोक्याची घंटा ठरली आहे. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी मात्र शांतपणे पण ठामपणे आपली रणनीती राबवत ठेवली आहे. मुंबईमध्ये संघटन मजबूत करत असतानाच ठाण्यात शिंदे सेनेतील नाराज नेत्यांशी संवाद वाढवला. स्थानिक प्रश्न, विकासाची दिशा, शिवसेनेची पारंपरिक भूमिका आणि मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा केंद्रस्थानी आणला, ज्याचा परिणाम म्हणून ठाण्यातील सहा नगरसेवकांनी थेट उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. आणि हा प्रवेश केवळ आकड्यांचा खेळ न राहता मानसिक आणि राजकीय दृष्ट्या मोठा धक्का ठरलाय. या सगळ्या घडामोडींमुळे भाजप देखील अस्वस्थ झाल्याचं चित्र आहे, कारण ठाण्यात भाजपचेच अनेक बंडखोर उभे राहत असल्याने शिंदे गट आणि भाजपमधील समन्वयावर प्रश्न निर्माण झाले आहेत. आणि ज्या ठाण्यात भाजप शिंदे युतीच्या गणितं मजबूत मानली जात होती, तिथेच आता तुटफूट, बंडखोरी आणि परस्पर अविश्वास वाढत असल्याचं दिसून येत आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य एकत्र येण्याच्या चर्चांनीही वातावरण अधिक तापवलं आहे, कारण दोघांनीही अर्ज भरल्याने आणि संकेत दिल्याने शिवसैनिकांमध्ये उत्साह तर आहेच, पण विरोधकांमध्ये प्रचंड धाक निर्माण झालाय. कारण ठाकरे ब्रँड पुन्हा एकत्र आला तर मुंबई आणि ठाण्यातील राजकारणाची दिशा पूर्णपणे बदलू शकते आणि हाच धाक शिंदे गटाच्या गोटात स्पष्टपणे जाणवतोय. शिवसैनिक माध्यमांसमोर उघडपणे सांगत आहेत की आता हा लढा थांबणार नाही. ज्यांनी शिवसेना सोडली, ज्यांनी पक्ष फोडला, त्यांचा राजकीय अस्त होईल आणि येत्या पंधरा तारखेला उद्धव ठाकरेंचा आवाज केवळ मुंबईतच नव्हे तर ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवलीसह राज्यातील इतर महानगरपालिकांमध्येही घुमणार, गुलाल उधळणार आणि शिवसेना पुन्हा एकदा आपल्या पारंपरिक मतदारांच्या, कार्यकर्त्यांच्या आणि मराठी माणसाच्या बळावर उभी राहणार असा ठाम विश्वास व्यक्त केला जातोय. त्यामुळे मित्रांनो, हा दुसरा भाग केवळ काही राजीनाम्यांची किंवा प्रवेशांची कथा नाही, तर तो महाराष्ट्राच्या राजकारणातील एका मोठ्या परिवर्तनाचा, सत्ता संघर्षाचा आणि ठाकरे विरुद्ध शिंदे या लढ्याच्या पुढील निर्णायक टप्प्याचा संकेत देणारा आहे.
जिथे मुंबई आणि ठाणे हे केवळ शहर न राहता संपूर्ण राज्याच्या राजकीय भवितव्याचा आरसा ठरत आहेत.